योगेश, तुमच्याकडे येऊच, मात्र आता आणखी एक मोठी बातमी, कांदिवलीमध्ये सुद्धा असं आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे. मात्र कांदिवलीत पोलीस आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाली आहे. वाढीव वीज बिलाविरोधात सुरू असलेलं कांदिवलीतलं आंदोलन आणि त्याची ही दृश्य, पोलीस आणि आंदोलकांमध्ये मोठा गोंधळ झालाय, धक्काबुक्की झाली आहे. मुंबईतल्या कांदिवलीतली ही दृश्य आहेत. राज्यभरात आज वाढीव वीज बिलांविरोधात भाजपकडून केलं जाणारं आंदोलन आणि मुंबईतल्या कांदिवलीतली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य, या आंदोलनादरम्यान आंदोलक आणि पोलिसांमध्ये धक्काबुक्की झाल्याची ही दृश्य. आंदोलनादरम्यान खूप मोठा गोंधळ उडालेला आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत, कारण वाढीव वीज बिलांच्या विरोधात आज राज्यामध्ये ठिकठिकाणी भाजपकडून आंदोलन केलं जात आहे. मुंबईतल्या कांदिवलीमध्ये सुद्धा असंच आंदोलन सुरू असताना तिथे आंदोलक आणि पोलिसांमध्ये खूप मोठी झडापटी झालेली दिसतंय, खूप मोठी धक्काबुक्की आणि हा सगळा गोंधळ निर्माण झालेला आहे. कांदिवलीमध्ये तहसील कार्यालयासमोरच हा सगळा प्रकार घडलाय. या संदर्भातली माहिती घेऊयात. समीर भिसे आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईन वरती. समीर, कांदिवलीत काय गोंधळ उडालाय?
कांदिवलीमध्ये अतुल भातखळकर जे आहे ते आंदोलन करत होते, त्या भागातले ते आमदार आहेत आणि त्यासाठी कार्यकर्त्यांसह वाढलेला जो वीज बिल लोकांना येत आहे त्यात सवलत मिळावी या मागणीसाठी भाजप महाराष्ट्रभर आंदोलन करते. त्याचाच एक भाग की अतुल भातखळकर कांदिवलीमध्ये प्रोटेस्ट करत होते, त्यावेळेस पोलीस धक्काबुक्की झालेली आहे, त्यामुळे पोलिसांनी त्यांना सध्या ताब्यात घेतलेला आहे. मात्र तीव्र आंदोलन भाजपचं अनेक ठिकाणी या स्वरूपात दिसते. अतुल भातखळकर त्यांना सध्या मुंबईचे प्रभार म्हणून जी जबाबदारी देण्यात आलेली आहे त्याचा एकंदरीतच लोकांचे प्रश्न घेऊन अतुल भातखळकर रस्त्यावर उतरलेले आहेत. ज्या पद्धतीचं आंदोलन आपण गेल्या काही दिवसांपासून श्वेता पाहत आहोत, ते मंदिरांच्या बाबतीत असेल की आता ह्या बाबतीत वीज वीज बिलांच्या बाबतीत असेल, भाजप त्यामुळे आक्रमक आहे आणि शिवसेना सरकार आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं, त्यांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न.
जी बिलकुल. आणि समीर, ताब्यात घेतल्याचं कळतंय आणि त्याबरोबर आणखी काही आंदोलन करते त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं का? या आंदोलनाचं पुढे काय झालं?
निश्चितच हे जे आंदोलन सध्या जे आहे ते स्थगित झालेलं आहे. मात्र त्या ठिकाणी जे कार्यकर्ते होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, ते तीव्र आंदोलन करत होते आणि मागणी करत होते, ज्या दृश्यांमधून पण आपल्या दर्शकांना दाखवत आहोत की वीज बिल जे आहे ते कमी करण्यात यावे ही मागणी घेऊन भाजप जे रस्त्यावर आहे. अतुल भातखळकर त्या ठिकाणी करत होते, हे आधीपासून ठरलेलं आंदोलन होतं त्या ठिकाणचं आणि त्या ठिकाणीच आंदोलन करण्यात आलेलं आहे. मात्र पोलिसांनी जेव्हा आंदोलन तीव्र झालं तेव्हा पोलिसांनी कार्यकर्त्यांना त्याचबरोबर अतुल भातखळकरांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील जी कारवाई आहे ती करण्यात येईल.
धन्यवाद समीर दिलेल्या माहितीसाठी. मुंबईच्या कांदिवलीमध्ये भाजपकडून सुरू असलेलं आंदोलन, मात्र त्या ठिकाणी पोलीस आणि आंदोलकांमध्ये झालेली धक्काबुक्की, आमदार अतुल भातखळकर यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि उडालेला हा गोंधळ.